सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपलं शरीर निरोगी राहिलं पाहिजे, आजारी नाही पडलं पाहिजे, स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, स्टॅमिना वाढला पाहिजे, आपले सगळे सांधे, हाडं, मांसपेशी म्हणजे स्नायू सगळे मजबूत राहिले पाहिजेत. हे सगळं करण्याकरता आपणाला एक जीवनसत्व सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि ते जीवनसत्व आहे Vitamin D. ते फक्त हे हाडं, सांधे याच्यापुरतंच लिमिटेड नाही, स्नायूपुरतंच लिमिटेड नाही, तर ते मज्जासंस्था, मेंदू याच्याकरता पण आहे, रक्तवाहिन्या, हृदय, सगळे अवयव याच्याकरता पण ते अत्यंत महत्त्वाचं आहे. याची जी नॉर्मल लेवल असते ही 30च्या पुढून असली पाहिजे, 50-60च्या आसपास ठेवली तर ती खूप चांगली असते. तर ही लेवल राहिली पाहिजे. याच्याकरता आपण म्हणतो की हे नियमितपणानं तुमच्या आहारातून घेतलं पाहिजे. पण आम्हाला बरेच जणांनी विचारलं की सर तुम्ही हे सगळं सांगताय, पण कोणत्या आहारामधून घेतल्यानंतर हे शरीरामध्ये वाढू शकतं, हे आहाराचं आम्हाला डिटेलमध्ये सांगा, थोडक्यात सांगू नका, आम्हाला सविस्तर सांगा. म्हणून आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे. आता व्हिटॅमिन डीचा विषय निघाल्यानंतर सगळ्यात जो मुख्य स्रोत आहे, त्याचा जे सोर्स आहे तो तर सूर्याचं कोवळं ऊन आहे हे आपण म्हणतोच. त्याच्यामध्ये नियमितपणानं दररोज अर्धा तास तरी घालवला पाहिजे हे पण आपण पुन्हा पुन्हा सांगतो. परंतु त्याला कसे बरेच फॅक्टर्स आहेत की ते ऊन किती तीव्र आहे किंवा वातावरण कसं ढगाळ आहे की स्थगित आहे, किंवा त्या व्यक्तीचा कलर कसा आहे, डार्क कलर आहे की फेअर कलर आहे, शरीर किती उघडं आहे, किती ह्याच्यावरती ऊन पडतं आहे, हे सगळे फॅक्टर्स असतात. त्यामुळं खात्री नाही देता येत की त्याच्यामुळं फक्त एकाच कामामुळे Vitamin D चांगल्या प्रकारे वाढू शकेल असं आपण म्हणू शकत नाही. म्हणून काय करावं लागतं, बऱ्याच वेळेला Vitamin D कमी झालं, फक्त उन्हात बसा हे डॉक्टर सांगतातच, तरी पण त्याला जोडून गोळ्या देतात, सप्लिमेंट देतात. बऱ्याच वेळेला जर खूप कमी झाला असेल तर इंजेक्शन पण देतात. म्हणजे हे इंजेक्शनच्या स्वरूपानं किंवा गोळ्याच्या स्वरूपानं ही लेवल आधी नॉर्मल आणली पाहिजे आणि नंतर ते टिकवण्याकरता उन्हात बसणं आणि त्याला जोडून आहार कोणता घेतला पाहिजे, जे आजच्या आपल्या व्हिडिओचा उद्देश आहे की कोणते असे 10 सुपरफूड म्हणा, असे अन्नपदार्थ आहेत की ज्याला आपण सुपरफूड म्हणू शकतो व्हिटॅमिन डीसाठी, ते कोणते 10 अन्नपदार्थ आहेत ते आज आपण पाहू. सगळ्यात महत्त्वाचा आणि इझिली अवेलेबल असलेला जे अन्नपदार्थ आहे ते म्हणजे अंडी. हे अंडे उकळल्यानंतर त्याच्यामधला जो पिवळा भाग राहत असतो, ज्याला आपण योक म्हणतो, हा भागामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण जास्त असतं. आता आपण काय म्हणतो की हा भाग जास्त खाऊ नका. जास्त म्हणजे कसं की जर 2 अंडे खाल्ली तर आपण नेहमी सांगतो 2 उकळलेले अंडे तुम्ही खाणार असाल तर दोन्हीचा पांढरा भाग खा, परंतु पिवळा भाग फक्त एकाच अंड्याचा खा, कारण त्याच्यामध्ये चरबी पण जास्त असते. म्हणून काय केलं पाहिजे की हा एका अंड्याचा त्याच्यामध्ये Vitamin D तुम्हाला पूर्ण इतकं चांगल्या प्रकारे मिळू शकतो.
म्हणून अंडे हा एक स्रोत आहे जो चांगला हा सोर्स आहे की त्याच्याकडून प्रोटीन पण मिळतील आणि तुम्हाला Vitamin D पण मिळायला त्याच्यामुळे मदत होईल. आणि अंडे हे पचायला पण साधी असतात आणि बाहेर स्वस्त पण मिळतात. एवढे अंडे बाकीच्या पदार्थाप्रमाणे एवढे महाग नाही आहेत. म्हणून याचं नियमितपणानं आहारामध्ये मात्र दररोज 2 अंडी तरी तुम्ही आहारामध्ये घेतली पाहिजेत. हे तुमचे प्रोटीनची पण डिमांड भागवतं आणि व्हिटॅमिन डीला पण हे मदत करतं. तसंच फिश, मासे जे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे मासे, म्हणजे कधी या नावाचा, कधी त्या नावाचा, कधी त्या, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे फॅटी फिश ज्याला म्हणतात बघा, ज्या फिशमध्ये थोडंसं फॅट जास्त असतं. कारण आपण काय म्हटलंय की Vitamin D हे फॅट सॉल्युबल आहे, जिथं जिथं चरबीचं प्रमाण असेल त्याच्यामध्ये हे विरघळलेलं असतात. मग आपण कसं केलं पाहिजे, कधी हा मासा खाल्ला, दुसऱ्या वेळेला दुसरा मासा, तिसऱ्या वेळेला तिसरा मासा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे जर घेतले त्याच्यामधून आपल्याला त्याचे प्रकार जे आहेत किंवा त्याचं जे प्रमाण आहे हे आपल्याला व्हिटॅमिन डीचं चांगल्या प्रकारे मिळू शकतं. याच्यातली जी नावं आहेत, साल्मन फिश म्हणून एक म्हणतात किंवा सार्डोन फिश म्हणून एक दुसरा आहे, तिसरा ट्राउट फिश म्हणून आहे. हे असे वेगवेगळी नावं आहेत किंवा आपल्याकडच्या भागातली जी नावं असतात, जे बोलीभाषेतली नावं असतात, एक सगळ्यात लक्षात ठेवायचं काय आहे की फॅटी फिश या अर्थानं की तुम्ही वेगवेगळी माशी या वेळेला वेगळा असे बदलून बदलून घेतलात तर त्याच्यातून Vitamin D तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकेल. हा मासे हा एक दुसरा घटक झाला की आहारामध्ये घेतल्यानंतर Vitamin D तुम्हाला मिळू शकतो. तिसरा घटक आहे की दूध. दुधामध्ये पण Vitamin D बऱ्या प्रमाणात असतं. मग हे थोड्याफार प्रमाणामध्ये, आपण दूध पण जास्त घेऊ देत नाही किंवा सांगत नाही घ्यायला, तर हे दुधाचं प्रमाण एक लिमिटेड दररोजचं आपण काय म्हणतो, संध्याकाळी झोपायच्या वेळेला एक कपभर कोमट दूध तुम्ही पिऊ शकता, तेवढं घेतलात तरी बस झालं. पण हे नियमितपणानं असलं पाहिजे. म्हणजे काय होईल, तिथून थोडासा सोर्स व्हिटॅमिन डीचा आपल्याला मिळू शकतो. याच्यानंतरचा जो घटक आहे की ज्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये Vitamin D असतं ते म्हणजे मशरूम्स. हे मशरूम बऱ्याच जणांना आवडत नाही, पण त्याची टेस्ट चांगली असते आणि ते आरोग्यासाठी चांगलं आहे, सगळ्याच प्रकारानं ते चांगलं आहे. तर मशरूमचा आहारामध्ये नियमितपणानं समावेश केला पाहिजे. कधीतरी एखाद्या वेळेला किंवा तुम्ही आठवड्यातून 3-4 वेळेला 2-3, पण ह्या मशरूम तुम्ही आहारामध्ये घेतलं पाहिजे. याच्यामध्ये Vitamin D हे चांगल्या प्रमाणामध्ये असतं. सगळ्यात जास्त व्हिटॅमिन डीचा एक अंश सापडतो आपल्याला. माणसाची रिक्वायरमेंट व्हिटॅमिन डीची किती असते तर 400 ते 600 इंटरनॅशनल युनिट्स. जास्त जाड असेल व्यक्ती किंवा जास्त ॲक्टिव्ह आहे त्याची एक 800 इंटरनॅशनल युनिट. म्हणजे इंटरनॅशनल युनिट जे असतात हे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 800 ही एका दिवसाची रिक्वायरमेंट झाली. मग जर तुम्ही मशरूम्स घेतले तर मशरूमच्या 50-100 ग्राममध्ये त्याच्यातलं 400 तर तुम्हाला Vitamin D मिळू शकतो. म्हणून हा एक चांगला स्रोत आहे. तसंच बाकीचे जे आपण सांगितले होते ते कधी हे कधी हे असं मिसळून घेतलं तर याच्यातून थोडं, त्याच्यातून थोडं, त्याच्यातून थोडं असं मिळून आपल्याला दिवसाची भरपाई करायची व्हिटॅमिन डीची. एक 400 इंटरनॅशनल युनिटच्या पुढे जायचंय, 600 800 गाठायचंय, तर हे गाठणं सहज शक्य आणि सोपं होईल. तसंच आणखी एक महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचं खूप चांगल्या प्रमाणात ते पर्सेंटेज असतं, ते आहे कॉड लिव्हर ऑइल. मार्केटमध्ये मिळतं कॉड लिव्हर ऑइल, त्याचे 1-2 थेंबसुद्धा बस झाले. दिवसभराचे 2-4 थेंब, 2-4 थेंब तुम्ही घेतलात तरी पण ते बस. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं. हे कॉड लिव्हर ऑइल आणून ते पण नियमितपणानं दररोजच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तसंच ब्रेकफास्ट जेव्हा आपण करतो सकाळी नाश्ता, त्यावेळेला आम्ही नेहमी सांगतो की थोडं सलाड्स घ्या किंवा मोड आलेली कडधान्य घ्या, जी ब्रेकफास्ट सिरियल्स ज्याला म्हणतात आपल्याकडं, त्यावेळी खायची जी कडधान्य असतात किंवा जी धान्य, त्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन डीचं प्रमाण चांगलं असतं. म्हणजे कुठलेही स्प्राउट्स, मोड आलेली मटकी असेल, शेंगदाणे असतील, हरभरे असतील, मूग असेल, हे सगळे प्रकार जे आहेत फक्त त्याला 1 इंच मोड आल्यानंतर ते खाल्ले पाहिजे. थोडेसे मोड आल्यावर लगेच नाही, कारण त्याचं तेवढं रूपांतर होत नाही, त्याच्यातली जी सुप्त ऊर्जा असते ती तेवढी जागृत स्वरूपामध्ये येत नाही. म्हणून 1 इंच लांबीचा मोड झाल्यानंतर त्याचे अंकुर आल्यानंतर त्यावेळेस ते खाल्ले पाहिजे. तर त्याच्यामधून पण हे चांगल्या प्रकारे Vitamin D आपल्या शरीराला मिळू शकतं. तसंच प्लांट मिल्क आपण ज्याला म्हणतो, म्हणजे वनस्पतीपासूनचं बनवलेलं जे दूध असतं ते कोणतं आहे की आल्मंड म्हणजे बदामाचं दूध असेल किंवा सोया मिल्क म्हणतो आपण किंवा ओट मिल्क म्हणतो आपण, ओट्सपासून किंवा सोयाबीनपासून हे जे बनवलेलं दूध असतं याच्यामध्ये पण व्हिटॅमिन डीचं चांगल्या प्रकारे प्रमाण आहे आणि याचा दुसरा दुष्परिणाम जास्त होणार नाही. ॲनिमल ओरिजिनच्या दुधाचा जो दुष्परिणाम होत असतो तो याच्यात होणार नाही. हे कसे आहेत? व्हेजिटेबल मिल्क आहे, याच्यामधून घेतलं तर Vitamin D चांगल्या प्रकारे जाईल आणि आपल्या शरीराला पण त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. तसंच ऑरेंज म्हणजे आपण संत्री मोसंबी जे म्हणतो याच्यामध्ये पण Vitamin D चांगल्या प्रमाणात असतं. तर तुम्ही ऑरेंज अशी पूर्ण स्वरूपात ते फळ खाल्लं पाहिजे, त्याचा ज्यूस काढून नुसता प्यायचा प्रयत्न करू नका, कारण ज्यूस म्हणलं की त्याच्यात पुन्हा माणूस साखर टाकतं, काहीतरी प्रमाण होतं आणि नको असलेले घटक शरीरात जास्त जातात. म्हणून निसर्गातून जसं आलेलं आहे तशा प्रकारे ते संत्री मोसंबी खाणं, त्याच्यामध्ये पण Vitamin D चांगलं असतं, त्यानं पण तुमच्या शरीरातली व्हिटॅमिन डीची भरपाई व्हायला मदत होईल. तर हे जे घटक आपण सांगितले हे घटक कधी हा कधी तो वेगवेगळ्या प्रकारचा, आज कधी एखादा, उद्या कधी, परवा कधी, अशा प्रकारे जे तुम्ही दररोज घेऊ शकता ते थोडेसे दररोज थोड्याफार प्रमाणामध्ये अशा स्वरूपामध्ये जर घेत गेलं तर हे Vitamin D चांगल्या प्रकारे मिळू शकतं. आणि याला जोडून थोडं थोडं उन्हात शरीराला ऊन लागू देणं हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि वर्षाला 2 वर्षाला कधीतरी तुमची व्हिटॅमिन डीची पातळी चेक करून पाहत जा रक्तातली, ती पातळी जर कमी असेल तर कदाचित तुम्हाला काही वेळेला गोळ्यासुद्धा घ्याव्या लागतील, परंतु नॉर्मल लेवलला Vitamin D आणून ठेवलं पाहिजे, तर तुमच्या सगळ्या संस्था, सगळे अवयव, सगळे तुमचे पेशी सगळे चांगल्या प्रकारे कार्य करतील, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया, हे सगळे सांगितलेले पदार्थ आहारामध्ये नियमित घेऊया, व्हिटॅमिन डीची मात्रा आपल्या शरीरातली चांगल्या प्रकारे ठेवूया आणि निरोगी राहून दीर्घायु.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आम्ही सांगतो पुन्हा पुन्हा की एक एक व्हिडिओ तयार करण्याकरता आम्हाला खूप कष्ट घ्यावं लागतं. त्याचं चीज करणं हे तुमच्या हातात आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करत जा, कॉमेंट्स करत जा. मी कॉमेंट्सचे प्रत्येकाचे उत्तर देतो आणि चॅनल सबस्क्राईब करत जा, म्हणजे आमचा प्रोत्साहन वाढतं, आम्हाला उत्साह येतो आणखी नवीन व्हिडिओ करण्याकरता. तुमच्या आरोग्याच्या फायद्याकरताच हे सगळं चाललेलं आहे. याच्यातून खूप जणांचा फायदा झालेला आहे आणि हेच टिकवण्याकरता सातत्य म्हणून आपण नवीन नवीन व्हिडिओ करत असतो. तर हे व्हिडिओ नीट व्यवस्थित पाहून त्याच्यातून काय घेता येतं ते प्रत्यक्ष अंमलबजावणी त्याची करत जा आणि हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नातेवान श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.